New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील शहापूर परिसरातील चोरट्यांनी पतसंस्थेचं आणि बारचं शटर उचकटून 20,000 रुपयांची रोकड आणि 50 हजाराचा CCTV कॅमेऱ्याचा डिव्हाइस असा 25 हजारांचा मुद्देमाल लंपास केलाय. या प्रकरणी अल्लाबक्ष बागवान यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. इचलकरंजीतील जवाहरनगर परिसरात राहणारे अल्लाबक्ष बागवान यांच्या मालकीचा कोरोची शहापूर मार्गावर जयहिंद बार आहे. चोरट्यांनी बुधवारी रात्री या बारचं तसंच जवळच असलेल्या शिवपार्वती पतसंस्थेचं शटर उचकटलं. सकाळी आल्यावर हा प्रकार उघडकीस आला. पतसंस्था आणि बारमधील रक्कम तपासली असता दोन्ही ठिकाणाहून 20 हजाराची रोकड आणि 5,000 रुपयांचा CCTV कॅमेराचा डिव्हाइस असा 25 हजारांचा मुद्देमाल लंपास झाल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळं बागवान यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात चोरी झाल्याची नोंद झाली आहे. अधिक तपास पोलीस नाईक अरीफ वडगावे करत आहेत.